नमस्कार. आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो annasaheb patil mahamandal karj योजनेमध्ये जे काय बदल झालेले आहेत आणि annasaheb patil mahamandal योजना नक्की कशी आहे यावरती आजचा हा आपला व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. लक्षात घ्या की annasaheb patil mahamandal योजना ही आपली वैयक्तिक व्याज परतावा योजना आणि गट कर्ज व्याज परतावा योजना अशा दोन प्रकारची योजना आपली ही बँके थ्रू राबवली जाते. आता याच्यामध्ये जे व्यवसायासाठी कर्ज प्रकरण बँकेतून घेतात त्यांच्यासाठी आपली ही योजना आहे. समजा आता वैयक्तिक व्याज परतावा योजना जी आहे आपली आहे, हे वैयक्तिक व्याज परतावा योजना ही आपली पहिली दहा लाखापर्यंतची होती, ते आता वाढून हे पंधरा लाखापर्यंत झालेलं आहे. म्हणजे प-, सुरुवातीला अगोदर हे तुम्ही एक लाखापासून दहा लाखापर्यंत कर्ज प्रकरण बँक महामंडळ योजनेतून कर-, करत होता, ते आता तुम्ही एक लाखापासून ते पंधरा लाखापर्यंत कर्ज प्रकरण तुम्ही व्यवसायासाठी बँकमधून करू शकता आपल्या annasaheb patil mahamandal योजनेतून. ही योजना जी आहे वीस मे दोन हजार बावीसपासून पुढे, म्हणजे वीस मे दोन हजार बावीसपासून पुढे हे पंधरा लाखाचं लिमिट महामंडळाचं वैयक्तिक व्याज परताव्यामध्ये झालेलं आहे. आता वैयक्तिक व्याज परतावा योजना कशी आहे आणि गट कर्ज व्याज परतावा योजना कशी आहे हे थोडक्यात समजून घेऊया. आणि अजून जो काय बदल झाला आहे हे मी पुढं त्या बदलावरती येईन. लक्षात घ्या की वैयक्तिक व्याज परतावा योजना जी आहे आपली, ही तुम्ही बँकेतून समजा पंधरा लाखापर्यंत कर्ज घेतलं, त्याला महामंडळ पाच वर्षापर्यंत जास्तीत जास्त बारा टक्के व्याजदराने व्याज परतावा करतं. म्हणजे कर्ज तुम्हाला हे बँकेतून घ्यावं लागतं, मग त्याला कुठलीही बँक चालते, खाजगी, कोऑपरेटिव्ह, नॅशनल, कुठल्याही बँकेतून तुम्ही कर्ज प्रकरण महामंडळ योजनेतून घेऊ शकता व्यवसायासाठी. आता हे कर्ज प्रकरण करत असताना वैयक्तिक तुम्हाला प्रोसेस कशी करायची आहे, तर पहिलं तुम्हाला annasaheb patil महामंडळाचं हे ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावं लागतं. महामंडळासाठी जे रजिस्ट्रेशन करायचं आहे त्याचं पोर्टलवर पोर्टल जे आहे ते स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल, त्या पोर्टलवरती जाऊन म्हणजे उद्योग dot Mahaswayam dot G O V dot in ह्या पोर्टल ह्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही annasaheb patil महामंडळाचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता. म्हणजे थोडक्यात तुम्ही एल ओ I letter काढू शकता, एल ओ I letter थोडक्यात महामंडळाचं हमीपत्र. आता हे महामंडळाचं हमीपत्र किंवा एल ओ I letter काढत असताना कागदपत्र कुठे लागतात, तर Aadhaar card, PAN card, ration card, शाळा सोडल्याचा दाखला आणि जर उत्पन्नाचा दाखला असेल तर उत्पन्नाचा दाखला, आणि ज्यांचं I T return file आहे, इन्कम टॅक्स फाईल आहे, त्यांचं इन्कम टॅक्स फाईल चालू वर्षाची जी तुमची चालू वर्ष जी आहे त्या चालू वर्षाची इन्कम रिटर्न फाईल. आता जर लग्न झालं असेल तर दोघ आय आणि एकाच त्यातलं I T return असेल तर दोघांची नवरा बायको दोघांचं मिस्टर आणि मिसेस दोघांचं I T return file. समजा I T return file नसेल तर तहसीलदाराचा उत्पन्न दाखला तुम्ही महामंडळ रजिस्ट्रेशन करताना जोडू शकता. तर पहिलं महामंडळ रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर महामंडळ रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला एल ओ वाय लेटर मिळेल, महामंडळाचं हमीपत्र मिळेल. आणि त्याच्यानंतर पुढची दुसरी प्रोसेस आहे ती बँकेतून कर्ज, मग नंतर तुम्ही बँकेतून कर्ज प्रकरण व्यवसायासाठी मंजूर करून घ्यायचं आहे. आता व्यवसायासाठी कर्ज प्रकरण मंजूर करून बँकेतून घेतल्यानंतर बँकेचे कागदपत्र आणि तुमच्या व्यवसायाचे कागदपत्र हे सगळे व्यवस्थित काढायचे आहेत आणि व्यवस्थित अधिकृत ऑफिसला आपल्या annasaheb patil mahamandal जिल्हा लेवलला जे ऑफिस आहेत त्या ऑफिसमधून व्यवस्थित कागदपत्र ही चेक करून घ्यायची आणि मगच तुम्हाला ऑनलाईन कागदपत्र हे बँकेचे आणि व्यवसायाचे अपलोड करायचे असतात. ही झाली दुसरी प्रोसेस. आता तिसरी प्रोसेस काय की त्याच्यानंतर तुमचा बँकेमध्ये व्याज हप्ता चालू होईल. जे काय तुम्हाला बँकेने व्याज हप्ता ठरवून दिला असेल तो बँकेत व्यवस्थित व्याज हप्ता तुम्हाला भरायचा असतो. जे काही तुमचा मासिक हप्ता असेल, समजा तिमाही हप्ता असेल, जसा हप्ता असेल तसं एका दिवशी तुमचा व्याज हप्ता भरलेला गेला पाहिजे, हप्ता कट झालेला पाहिजे. मग ते हप्ता कट झाल्यानंतर तुम्ही काय करायचं की बँकेतून स्टेटमेंट काढायचं आहे हप्ता कट झालेलं, आणि ते बँकेतून स्टेटमेंट काढल्यानंतर त्या बँकेच्या स्टेटमेंटवरती व्यवस्थित सही शिक्का असावा आणि ती स्टेटमेंट तुम्हाला महामंडळामध्ये ऑनलाईन त्याचा क्लेम करायचा आहे. म्हणजे महामंडळामध्ये काय करायचं आहे की तुम्ही दाखवायचं आहे की आम्ही बँकेत व्याज हप्ता वेळच्या वेळी भरलेला आहे, कारण आपली व्याज परतावा योजना आहे. म्हणजे तुम्ही व्याज हप्ता भरायचा असतो, महामंडळाला ऑनलाईन दाखवायचा असतो, म्हणजे क्लेम करायचं असतं, आणि नंतर महामंडळ काय करतं, तुमचा व्याज हप्ता भरला चेक करतं आणि त्यातलं व्याज जे आहे ते जास्तीत जास्त बारा टक्के व्याजदराने तुमच्या खात्यावरती महामंडळ जमा करतं. हे लक्षात ठेवा. ही अशी आपली व्याज परतावा, वैयक्तिक व्याज परतावा योजना आहे. त्यानंतर दुसरी आपली योजना जी आहे हे गट कर्ज व्याज परतावा योजना आहे. आता गट कर्ज व्याज परतावा योजना जी आपली आहे ही सेम अशीच योजना आहे, फक्त त्याला काय करावं लागतं की पार्टनरशिप डीड करावी लागते अगोदर. म्हणजे पार्टनरशिपमध्ये जे व्यवसाय करणार आहेत त्यांच्यासाठी आपली गट कर्ज व्याज परतावा योजना आहे. याच्यामध्ये काय करावं लागतं, तुम्हाला पहिलं पार्टनरशिप डीड करावी लागते. पार्टनरशिप डीड केल्यानंतर महामंडळाचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावं लागतं पार्टनरशिपवरती. मग दोन पार्टनर असतील तर पंचवीस लाखापर्यंत तुम्हाला व्याज परतावा, पंचवीस लाख रकमेला तुम्हाला व्याज परतावा मिळतो. तीन पार्टनर असतील तर पस्तीस लाख रकमेला व्याज परतावा मिळतो. चार पार्टनर असतील तर पंचेचाळीस लाखापर्यंत व्याजच्या रकमेला व्याज परतावा मिळतो आणि पाच पार्टनर असतील तर पन्नास लाख रकमेला तुम्हाला व्याज परतावा हा पाच वर्षापर्यंत महामंडळाकडून दिला जातो. तर आपल्या ह्या अशा दोन योजना आहेत. आता या योजनेमध्ये नक्की बदल काय झाला लक्षात घ्या. ज्यावेळेला तीन फेब्रुवारी दोन हजार बावीस पासून महामंडळामध्ये काय केलं होतं की सी सी लोन आणि ओडी लोन हे ह्या योजनेमधून थोडंसं बंद केलं केलं गेलेलं होतं. म्हणजे सी सी लोन आणि ओडी लोन पहिले सुरू होतं, म्हणजे ज्यांचे जुने कर्ज आहेत त्यांचं सी सी आणि ओडी लोनसाठी व्याज परतावा चालूच आहे. परंतु तीन फेब्रुवारी दोन हजार बावीस पासून काय केलं होतं की थोडंसं बंद केलं होतं. परंतु आता महामंडळ योजनेतून सी सी आणि ओडी लोन परत एकदा सुरू झालेलं आहे. म्हणजे आता ह्या जुलैपासून परत एकदा महामंडळ योजनेतून सी सी आणि ओडी लोन तुम्ही करू शकता. आणि महामंडळ योजनेत तुम्ही term loan, C C loan, O D loan हे तिन्ही प्रकारचे लोन हे व्यवसायासाठी तुम्ही महामंडळ योजनेतून करू शकता आणि त्याला बेनिफिट महामंडळास तुम्हाला व्याज परतावा मिळू शकतो. टर्म लोन म्हणजे मुदत खरेदी कर्ज, सी सी लोन म्हणजे कॅश क्रेडिट, म्हणजे जे चालू व्यवसाय आहेत त्यांच्यासाठी महा बँक काय करते की सी सी लोन देते किंवा ओडी लोन देते, खेळतं भांडवल म्हणजे व्यवसाय वाढवण्यासाठी. आणि आपल्या महामंडळ योजनेमध्ये चालू व्यवसाय असेल, व्यवसाय सुरू करायचा असेल, कुठल्याही व्यवसायाला महामंडळ योजनेतून कर्ज प्रकरण तुम्ही करू शकता. त्यामुळे अडचण कुठली नाही आहे. जास्तीत जास्त बांधवांनी आता याच्यामध्ये लक्षात घ्या की आपले मराठा बांधव म्हणजे मराठा समाजासाठी आपली ही अण्णासाहेब पाटील महामंडळाची योजना आहे. आपले मराठा बांधव जास्तीत जास्त अण्णासाहेब पाटील महामंडळ योजनेचा लाभ घेऊ शकतात आणि आपला व्यवसाय उभा करून कर्ज प्रकरण करून महामंडळाचा व्याज परतावा घेऊ शकतात आणि आपल्या स्वतःच्या पायावरती उभा राहू शकतात. आणि अण्णासाहेब पाटील महामंडळ योजनेतून जर कर्ज प्रकरण तुम्ही करत असाल तर त्याच्या वयाची अट काय आहे, तर पुरुष असतील तर पन्नास वर्षाच्या आतमध्ये तुम्ही पुरुषांना वयाची मर्यादा आहे आणि जर लेडीज असतील, महिला असतील तर त्यांना पंचावन्न वर्षाच्या आतमध्ये वयाची मर्यादा आहे. आणि याच्यामध्ये कुटुंबाचं उत्पन्न ही आठ लाखाच्या आत असावं.
आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची लक्षात घ्या, ज्यावेळी तुम्ही महामंडळ योजनेची प्रोसेस करणार आहात त्या त्या वेळेला तुम्हाला व्यवस्थित अधिकृत जे आपल्या जिल्हा लेवलला जे ऑफिस आहे, जिल्हा कार्यालयामध्ये जे ऑफिस आहेत त्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला व्यवस्थित कागदपत्र कोणती लागतात, कशी योजना आहे, त्याच्यामुळे ती व्यवस्थित तुम्ही माहिती घ्या. आपल्या पोर्टलवरती, वेबसाईटवरती सगळ्या जिल्हा समन्वयकांचे नंबर आहेत, जे स्क्रीनवरती तुम्हाला जे पोर्टल आपली वेबसाईट दिसत असे-, दिसत असेल त्या पोर्टलला तुम्ही क्लिक करा, लिंक क्लिक करा आणि त्याच्यावरती तुम्हाला पूर्णपणे, आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी ती लिंक देईन वेबसाईटची, त्याच्यावरती जाऊन तुम्ही पोर्टलला सर्व माहिती घेऊ शकता. पूर्ण माहिती आहे महामंडळाची योजनेची, कुठला कुठला बदल झाला ह्याची माहिती आहे, पूर्ण जिल्हा समन्वयक, अधिकृत जिल्हा समन्वयक त्या त्या जिल्ह्याला कोण आहेत आणि त्यांचा मोबाईल नंबर हे सुद्धा तुम्हाला तिथं डिस्प्ले केलेला आहे पोर्टलला. त्याच्यामुळे व्यवस्थित जाऊन माहिती घ्या. आता हा मा-, व्हिडिओ जे महाराष्ट्रभर पूर्ण बांधव आपले बघतायत त्यांनी आपल्या पोर्टलला माहिती घ्या, तिथून नंबर घ्या, तिथून नंबर घेऊन तुम्ही कॉल करा जिल्हा समन्वयकांना, ते तुम्हाला व्यवस्थित गायडन्स करतील आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच तुम्ही annasaheb patil mahamandal योजनेतून कर्ज प्रकरण करा. त्यामुळे जास्तीत जास्त ह्या, ह्या व्हिडिओ, अ, तुम्ही सर्वांना शेअर करा आणि आपलं चॅनल, हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून खूप व्हिडिओज असे वेगवेगळे आहेत, तुम्ही बघू शकता आणि आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपले चॅनल किंवा आपले व्हिडिओज सगळ्यांना शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.